रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने कांद्यावरील जे निर्यात शुल्क लावण्यात आलेलं आहे ते रद्द करण्यासाठी आंदोलन आज करण्यात आलं. कांदा लिलाव बंद पाडत शेतकऱ्यांनी सरकारला मागणी केली की कांद्यावरील निर्यात शुल्क हे तात्काळ रद्द करावं. त्याबाबत निवेदनही देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा रद्द करा, रद्द करा.
तर पाहूयात हैदराबाद व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. हैदराबाद येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 2800 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट क्वालिटी कांदे 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 36,107 गोण्यांची आवक आली होती. गरवा कलर फुल बिग साईज कांदा 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर बिग साईज कांदा 2500 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 2000 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर गरवा कांदा सोलापूरचा कच्चा माल 1500 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 1800 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. बेंगलोर बाजार समिती ही उद्या मकर संक्रांतीनिमित्त बंद असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.